जय श्रीराम, जय दुर्गा माता. आज व्हिडिओ बनवण्याचा हे हेतू आहे की वाढोणा नगरीमध्ये रात्री 12:30 12 वाजतापासून दुर्गा माता रस्त्यावर उभी होती. तर रात्री रस्त्यावर उभा असताना लहान लेकरं, बालक, माता, भगिनी आणि पुरुष पण इथं उपस्थित होते. तरी पण आहे की नाही, या आपण दुर्गा मातेला माता मानतो आणि 9 दिवस चप्पल सोडतो, आराधना करतो, पूजन करतो व सर्व गोष्टी करतो. आणि आपण इथं या घाण पाण्यामध्ये का टाकायचं हे रात्री 12:30 वाजतापासून सगळे माता भगिनी आणि पुरुष, लहान लेकरं सगळेजण इथं उपस्थित होते. रात्रीला पण खूप झाला. मला सकाळी 8 वाजता कॉल आला की दादा असं असं झालं. तर मी सकाळी आता आलो तर कळाले की बा हिंदूवादी चेहरा म्हणून स्वतःला म्हणतात ते एक पण येऊन लक्ष दिले नाही. आणि शांतता बैठकीमध्ये हे प्रश्न मांडला पण होता, तर या गोष्टीला असंच जर नगरपंचायत व प्रशासनचं व राजकारणी लोकांचं अनेक दुर्लक्ष होत आहे, तर बजरंग दल आक्रमक होऊन आमचं कार्य आम्ही करणार. धर्माचं रक्षण आम्ही करायला भाग पाडू नका, आम्ही धर्म रक्षण करायला सज्ज आहो. तर तुम्ही या गोष्टीला दुर्लक्ष करू नका ही विनंती आहे.
प्रशासनाचा वसा भोंगळा कारभार आम्ही गेल्या गणपती विसर्जनाच्या वेळेस बी आणि दुर्गा मातेचं विसर्जन होता वेळेस बी हे घाण पाणी यांनी काय साफ केले नाही, घाण पाण्याचं काही न विल्हेवाट लावली नाही. त्याला वारंवार आम्ही सांगून बी सगळ्या गोष्टी आम्ही त्याला बोलून बी त्याने याच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. कारण कुठेतरी आम्हाला वाटत आहे की आमच्या गावातील हिंदूवादी चेहरे, राजकारणी चेहरे यांना कोण्याही गोष्टीचं काही त्याच्यावर दबाव टाकत नाहीत. याच्यावर प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देऊन आमच्या कोण्याही सणाला कोणतेही अडथळे आणू नये आणि आमच्या सणाला गालबोट लावू नये. आणि अशा घाण पाण्यात आमचं मूर्तीचं विसर्जन करणं म्हणजे आम्हाला काही योग्य वाटत नाही. ज्ञानेश्वर भाऊ बोलल्यासारखं, ज्ञानेश्वर भाऊ बोलले आताच की म्हणले त्यांनी जरी प्रशासनाला दबाव टाकत नसेल, काही होत त्याच्यानं काही होत नसेल राजकारणी लोकांना, तर आम्ही बजरंग दल म्हणून या गोष्टीसाठी कोणतीही आक्रमक भूमिका घ्यायला तयार आहे.
त्यांचे कर्मचारी मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद,
नगर पंचायत मुर्दाबाद, नगर पंचायत मुर्दाबाद, नगर पंचायत मुर्दाबाद, नगर पंचायत मुर्दाबाद.